बोलायचं तर बदलापूर ही ऐतिहासिक सिटी आहे. बदलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे की जिथे घोडे बदलायचे, अशा ठिकाणी ह्या बदलापूर शहरामध्ये एक पूर्वीचं कुळगाव ज्याला आपण म्हणतो, त्या बदलापूर कुळगावमध्ये एक नोव्हेंबर अठराशे छप्पन्न मध्ये पहिली रेल्वे ही बदलापूरपर्यंत चालू झाली. बद्दल बोलायचं तर स्थानक हे सर्वसाधारणच होतं. बदलापूर स्थानकामध्ये स्टेशनवरती एकच झाड होतं, त्या झाडाच्या सावलीखाली लोक येऊन उभी राहायची, कारण त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या शेड वगैरे नव्हत्या.
नमस्कार, आपले बदलापूरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता निवडणुका आल्यात लोकसभेच्या आणि त्या पार्श्वभूमीवरती रेल्वे हा एक मोठा प्रश्न आहे कळीचा कुळगाव बदलापूर शहराचा, आणि त्या संदर्भात आपण तीन भागामध्ये या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि त्यावरती चर्चा करण्यासाठी आपण एक महत्त्वाचे जे माहितगार आहेत आणि रेल्वे प्रवासी संघ आहे जो बदलापूरचा आणि कोकण विभागाचा, त्याचे अध्यक्ष आणि रेल्वेची जी उपनगरीय एक समिती असते जी अधिकृतरित्या शासनाची असते, तर त्याच्या समितीवर सदस्य असलेले सुधाकर पतंगराव आपल्याला आज विशेष इकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडनं एकूणच रेल्वे ह्या विषयावरती माहिती घेणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये एकूण मागचा जो काळ आहे रेल्वेचा, म्हणजे Badlapur Railway स्टेशन कसं कसं विकसित होत गेलं, आणि दुसऱ्या भागामध्ये आपण अशी चर्चा करणार आहोत की बदलापूर स्टेशनची आता सध्या परिस्थिती काय आणि त्यापुढे समस्या काय, आणि तिसऱ्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये एकूणच जी काही रेल्वेच्या पुढे आणखीन काय समस्या आहेत, म्हणजे रेल्वे बदलापूर रेल्वेचे प्रवासी आहेत त्यांच्यासमोर आणखीन काय समस्या येऊ शकतात याचा आपण आढावा घेणार आहोत. अर्थातच या सगळ्या चर्चेमागची भूमिका हीच आहे की कुठेतरी आपला जो मतदार आहे रेल्वेचा, रेल्वे प्रवासी हा जो मतदार आहे महत्वाचा, तो नक्कीच दिशा बदलू शकतो निवडणुकीची आणि त्याला त्याच्या समस्या काय आहेत हे आपण ह्या निमित्ताने मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं स्वागत आहे सुधाकरजी.
नमस्कार.
तर महत्वाचं असं आहे की आपण सुरुवातीला मी ज्यावेळेस चौऱ्याऐंशीला आलो तर पाहिलं की रेल्वे स्टेशन एक झाड होतं छानसं, आणि रेल्वे स्टेशनवरून चिखलोलीचा किंवा तावलीगड आहे तो सगळा डोंगर दिसायचा. आज सगळ्या इमारती दिसतात आणि या बाजूला मुळगावचा डोंगर दिसायचा. तर एकूणच रेल्वे हा जो काही हे रेल्वे स्टेशन आहे त्याची स्थापना या संदर्भात आपल्याला सुधाकरजी माहिती देतील.
तुम्ही सांगा जरा की रेल्वेचं रेल्वे स्टेशन नेमकं अस्तित्वात कधी आलं आणि काय इतिहास आहे?
बदलापूरबद्दल बोलायचं तर बदलापूर ही ऐतिहासिक सिटी आहे. बदलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे की जिथे घोडे बदलायचे, अशा ठिकाणी ह्या बदलापूर शहरामध्ये एक पूर्वीचं कुळगाव ज्याला आपण म्हणतो त्या बदलापूर कुळगावमध्ये एक नोव्हेंबर अठराशे छप्पन्न मध्ये पहिली रेल्वे ही बदलापूरपर्यंत चालू झाली. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न मध्ये बोरीबंदर ते ठाणे ही रेल्वे चालू झाली होती आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतर पुढची बदलापूरचं स्थानक तयार झालं आणि बदलापूर स्थानकामध्ये त्यावेळेला ही रेल्वे म्हणजे इतिहासकालीन म्हटली तरी चालेल अशी ही रेल्वे या ठिकाणी चालू झाली. आणि चालू झाल्यानंतर लोकांनाही जाण्यासाठी एक महत्वाचं आणि अल्पबचतीचं साधन होतं, कारण कमी पैशामध्ये आपण अगदी मुंबईच्या म्हणजे पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनस जे व्हीटी होतं आता ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस झालेलं आहे. तोपर्यंत जो काही कर्मचारी वर्ग होता तो कर्मचारी वर्ग आपल्या उदरनिर्वाहासाठी मुंबई आणि उपनगरामध्ये प्रवास करत होता. अतिशय असं म्हणजे बदलापूर हे निसर्गरम्य ठिकाण आहे आणि या निसर्गरम्य ठिकाणामध्ये तिथे राहण्यासाठी स्वच्छ हवा, सुंदर हवामान, आजूबाजूला खूप चांगले असे डोंगर आणि समोरून बघितलं तर मुळगावचा खंडोबाचं मंदिर म्हणजे त्याचा तो कळस हा स्थानकावरती उभा राहिला तर दिसेल किंवा आजूबाजूचा सगळा परिसर आहे हा अगदी निसर्गाने नटलेला होता आणि तिथली सुंदर स्वच्छ हवा घेण्यासाठी बदलापूरकर अगदी आरामात आपला रेल्वेचा प्रवास हा करत होते. आणि त्यावेळेला सकाळचे जाणारे मच्छीमार होते की मच्छी आणणारा जाणारे फुलवाले होते, कारण बदलापूरला कारव आणि आजूबाजूला इंदगाव किंवा अशी आजूबाजूची गावं आहेत की तिथे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात बागा होत्या. तो तो बागेमध्ये असणारी ती फुलं, मोगऱ्याची फुलं होती, अजून वेगवेगळ्या प्रकारची समजा पिवळी होती, ते अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं ही गुलाब होता ही बदलापूरमधून भायखळ्याच्या मार्केटमध्ये म्हणजे दादरच्या मार्केटमध्ये हा सगळा माल सकाळच्या पहिली लोकल होती पाच बाराची आणि त्या पाच बाराच्या ट्रेनला हे सगळे लोक आपला फुल आणि माल हा सगळा घेऊन जात होते आणि असा खूप चांगला असा प्रवास.
मोगऱ्याची मोगऱ्याची
आणि त्याच वेळेला सकाळची सातची ड्युटी असायची, त्यावेळेला जो कामगार वर्ग होतं, रेल्वेचे रेल्वेमध्ये कर्मचारी होते. त्याच्यानंतर बघितलं तर काही कालावधीनंतर बरेचसे बीएमसी वर्ग, टीएमसीचा वर्ग हा मानव पार्क साईडला वर्ग करणं म्हणजे बरेचसे लोक त्या ठिकाणी राहण्यासाठी आले. मग त्यांच्यासाठी ही सकाळची वेळ, ही सकाळची गाडी ही पकडून ही मुंबईपर्यंत हा कर्मचारी वर्ग हा प्रवास करत होता. अतिशय आनंदाने आणि सुटसुटीत असा प्रवास होता. त्यावेळेला काही तेवढी गर्दी नसायची, गाड्या भले एक तासानंतर दोन तासानंतर असायच्या. आता तर बघायला गेलं तर अतिशय प्रचंड अशी गर्दी बदलापूरमध्ये झालेली आहे, पण त्यावेळेला तुरळक अशी गर्दी होती. ठराविक कामगार वर्ग होता, कारण बदलापूरला स्थानिक असणारा वर्ग जास्त होता. कामगार वर्ग हा त्या काळी म्हणजे आपण ब्याऐंशी चौऱ्याऐंशीचा जर कालावधी बघितला तर फार कमी लोक होती की जे रेल्वे रेल्वेने प्रवास करायचे.
कारण स्थानिक लोक आपापला उदरनिर्वाह बदलापूर आणि परिसरात शेती आणि या ठिकाणी जास्त प्रमाणात होता.
अच्छा अच्छा. आपण रेल्वे स्टेशनच्या संदर्भात जेव्हा चर्चा करतो तर आता आपण एकूणच पाहिलं की म्हणजे कसं स्वरूप होतं, तर तुम्ही आता ह्या चळवळीत आहात, रेल्वे प्रवासी या चळवळीमध्ये आहात, तर मला असं म्हणजे त्या आता जे नवीन बरीचशी म्हणजे काही काळामध्येच हा बदलापूर शहराने एक अकराळ विकराळ स्वरूप धारण केलेलं आहे आणि बरेचशी नवीन लोक आली आहेत, नवीन वयोगट जो आलाय, तरुण वर्ग जो बदलापूर शहरात राहिला, तर मला असं विचारायचं की तुम्ही जरा मागे जाऊन Badlapur Railway स्टेशन जे बदलापूरचं रेल्वे स्थानक आहे ते कसं होतं साधारणपणे, काय आठवणी सांगू शकाल का?
बदलापूरबद्दल बोलायचं तर स्थानक हे सर्वसाधारणच होतं. बदलापूर स्थानकामध्ये स्टेशनवरती एकच झाड होतं. त्या झाडाच्या सावलीखाली लोक येऊन उभी राहायची, कारण त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या शेड वगैरे नव्हत्या. आणि त्यावेळेला प्लॅटफॉर्म हे तीन प्लॅटफॉर्म होते. तीन प्लॅटफॉर्म पण असताना जर बघायला गेलं तर तसा सुविधांचा खूप अभाव होता. म्हणजे एक पाण्याची एका बाजूला जर एक बघितलं फक्त पाण्याची एक छोटीशी टँक बसवलेली होती की तिथे पिण्याचं पाणी होतं. वॉशरूमची पण त्यावेळेला व्यवस्था नव्हती. त्याच्यानंतर ते एक वॉशरूम प्लॅटफॉर्म नंबर तीन वरती झालं. पादचारी पूल बघायला गेले तर एकच पादचारी पूल होतं, त्याच्यानंतर दुसरं पादचारी पूल तयार झालं. म्हणजे तसं बघायला गेलं तर लोकांसाठी, आणि ते पण जो जो दादर आहे, जो जिना आहे पादचारी पुलाचा, तो तसा बघायला गेलं तर खूप उंचीवरती होता. म्हणजे आता जे ट्रेनच्या अगदी दोन तीन फूट सोडून जागा असते, तर तो त्याची हाईट पण खूप जास्त होती की लोकांची दमछाक व्हायची. म्हणजे त्यावेळेला जर बघायला गेलं तर लोकांना एकच पूल असल्या कारणाने लोक म्हणजे पूर्वी आपल्या अंबरनाथ साईडला जर बघायला गेलो तर तिकडे गेट होतं आणि त्या गेटमधून लोक आणि गाड्या ह्या सगळे लोक क्रॉसिंग करून जायचे. त्यावेळेला अनेक तिथे बळी पण गेलेले आहेत, कारण क्रॉसिंग करताना बदलापूर हे वांगणीवरनं येताना त्याला कर्व आहे, टर्न आहे, तर टर्नला काय होतं माहिती का, तिकडनं येणारी गाडी दिसत नाही. आजही बऱ्याच दिवसांना लोकांना दिसत नाही ती गाडी आणि आजही त्या ठिकाणी अपघात होतात. तर त्यावेळेला तर म्हणजे पादचारी पुलाची उंची जास्त असल्या कारणाने लोकांना सहजपणे ट्रॅक इकडनं तिकडे किंवा मच्छी मार्केटला जाताना जे पश्चिमेला राहणारे आहेत ते पूर्वेकडे मच्छी मार्केटला जाताना रेल्वे लाईन क्रॉसच करून यायचे तिकडे, आणि त्याच्यामुळे बरेचसे अपघात घडत होते. आता त्या ठिकाणी एक नवीन ब्रिज फक्त बनवला गेलेला आहे. म्हणजे त्यावेळेला जर बघायला गेलं तर ह्या सगळ्या सुविधांचा अभाव होता. त्या बदलापूर स्थानकामध्ये जे स्टे स्टेशनवरती एक मोठं घड्याळ होतं जे आता लोप पावलेलं आहे.
अच्छा अच्छा. ते पूर्वीचं रेल्वेचं
गोल, हा गोल गोल आकाराचं एक मोठं घड्याळ असायचं की पूर्वी, ज्याच्यामुळे आपल्याला बघायला मिळायचं की किती वाजले, काय झाले. म्हणजे ती काही पूर्वी जी काही आकर्षक होतं, आज ते फक्त सीएसटी स्थानकामध्ये
म्हणजे काही लोक त्या घड्याळावर आपलं घड्याळ मॅच करून जायचे.
मॅच करून जायचे, कारण त्यावेळेला ते रेल्वेचं टायमिंग आपण ज्याला म्हणायचो की रेल्वे टाइम प्रमाणे इतक्या वाजता आपण आपल्या घड्याळाचा टायमिंग सेट करूया, आणि त्या पद्धतीने लोक मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करायचे आणि ते एक आकर्षक होतं.
हा
तसं बघायला गेलं तर आज सीएसटी स्थानकामध्ये फक्त ते घड्याळ बघायला मिळतं, अथवा आज सगळीकडे इलेक्ट्रॉनिक्स इंडिकेटर्स आलेले आणि त्याच्यावरती टायमिंग दाखवलं जातं, पण त्यावेळेला ते अचूक टायमिंग असायचं आणि एक त्यावेळेचं ते ऐतिहासिक घड्याळ पण होतं. आज ते कुठेतरी आपल्याला सगळ्या ठिकाणी बघायला मिळत नाही. आणि बदलापूर स्थानक जर तसं बघायला गेलं तर हे ऐतिहासिक स्थानक असल्या कारणाने लोकांचा जास्त करून ओढा असायचा, कारण बदलापूरमध्ये पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त लोक कोंडेश्वरला धबधब्यावरती यायचे. त्याचप्रमाणे बारवी डॅम जवळ असल्या कारणाने बारवडे बारवी डॅम ओव्हरफ्लो झाला की लोक बारवी डॅमकडे ते ओव्हरफ्लो झालेला डॅम बघण्यासाठी गर्दी व्हायची. आणि असं हे निसर्गरम्य असं असलेलं शहर आहे.
आणि
आणि ते शहर होतं आता म्हणजे ते गाव होतं खरं, आणि आता त्याचं रूपांतर खूप मोठ्या वटवृक्षात झालेलं आहे. म्हणजे ते एकच झाड होतं
आणि इंडिकेटर यायच्या अगोदर ते असे लाकडाचे काहीतरी असे असायचे की ते रेल्वे स्टेशन पिळून ते ती गाडी कुठली ते असं असं काहीतरी असं होतं, मला आठवतं थोडंफार.
फिरव. हा, म्हणजे पूर्वीच्या वेळेला म्हणजे सिग्नल यंत्रणा पण हातामध्ये होती की इलेक्ट्रॉनिक्स हे आता नंतर त्याच्यामध्ये सगळं परिवर्तन झालेलं आहे. म्हणजे त्याच्या अगोदर गेट पण बंद करायचं असेल तर तिकडे तो सिग्नल दाखवायचा आणि त्याच्यानंतर ती गाडी थांबवून ठेवलेली असायची आणि जोपर्यंत गेट बंद होत नाही तोपर्यंत हे सगळे मॅन्युअल होतं, हाताने सगळं चालवलं जायचं. पण आता सगळं हा सगळा चेंज झाला. म्हणजे त्यावेळेला की तिकडे चोवीस तास त्या गेटवरती तो असलेला गेटमन असायचा आणि मग तर त्यावेळेला तो पुढची गाडी थांबवून ठेवायचा आणि मग गाडी थांबल्यानंतर गेट बंद झाल्यानंतर ती गाडी पास व्हायची. आणि अशा पद्धतीने पूर्वीचं जे वातावरण होतं बदलापूरमध्ये, तशीच एक म्हणजे एवढं सगळं चांगलं बदलापूर सुंदर स्वच्छ आणि आता गजबजलेलं बदलापूर, आता प्रचंड अशी गर्दी. म्हणजे पूर्वी बदलापूरच्या लोकांना माहिती असायचं की कुठला माणूस कुठे राहतो, एकमेकाला ओळखायचे की यांचा बंगला इथे आहे, यांचं घर इथे आहे, कुळगाव कुठे आहे, वालिवली कुठे आहे, बदलापूर गाव कुठे आहे, एरंजाड कुठे आहे, चिखलोली कुठे आहे. तर अशी बरीचशी गावं आजूबाजूची असलेली ही लोकांना आपल्याला माहिती होती, परिचयाची होती आणि लोकही एकामेकाला ओळखायची की कुठला माणूस कुठे राहतो. पण आताची परिस्थिती प्रचंडपणे म्हणजे अगदी आमूलाग्र बदल झालेला आहे की आता जुन्या लोकांनाच कोण ओळखत असेल की नाही ही शंका आहे.
अच्छा अच्छा. मला असं आठवतं की पूर्वी ज्यावेळेस उपनगरीय ज्या रेल्वे आहेत अंबरनाथपर्यंत होत्या त्या ट्रेन बदलापूरला यायच्या अगोदर मेल वगैरे थांबायच्या साधारणपणे. तर साधारणपणे तुम्ही हे सांगू शकता का की साधारणपणे सकाळपासून जे आता गाड्या वाढून मिळाव्यात किंवा कमीत कमी वेळ असला पाहिजे दोन गाड्यांमध्ये याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत, परंतु त्यावेळेस साधारणपणे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा काळ आठवतो मला, तर तुम्हालाही आठवत असेल तर साधारणपणे काय अंतर असायचं गाड्यांचं, म्हणजे कसं टाइम टेबल होतं, वेळापत्रक?
वेळापत्रक सांगितलं तर खूप तुरळक गाड्या असायच्या का, म्हणजे सकाळची जर एक पहाटेची गाडी बघितली की लोकांना कामगार वर्ग आणि हा सगळा जो पास धारक जो वर्ग असायचा तो सकाळी पाच बाराची गाडी पकडायचा. त्याच्यानंतर बघितलं तर एक साधारण पावणे सातला एक गाडी असायची. पावणे सात नंतर साधारण एक आठच्या आसपास गाडी असायची. म्हणजे सकाळच्या नऊ पर्यंत गाड्या एक एक तासाच्या फरकाने असायच्या. पण त्याच्यानंतर बघितलं तर दीड तास, दोन तास, दुपारच्या सत्रात जर बघितलं तर दोन तासांनी किंवा तीन तासांनी गाडी असायची.
मला वाटतं अकराच्या नंतर एक वाजता असायची, एक नंतर डायरेक्ट तीनला, तीन नंतर पाचला आणि पाच नंतर सात आणि मग असं साधारणपणे असं असायचं.
साधारणपणे एक वाजताची गाडी असायची, डायरेक्ट तीनला असायची. बरोबर. कारण त्यावेळेला कसं माहितीये का, प्रवासी पण वर्ग तेवढा नव्हता. आणि त्यावेळेला म्हणजे बघायला गेलं तर रेल्वेची अवस्था तशी बघायला गेलं तर बिकटच होती. कारण त्यावेळेला प्लॅटफॉर्म जर बघितले तर नऊ डब्याची जागा होती फक्त, आणि नऊ नऊ डब्बाच होती त्यावेळेला. त्याच्यानंतर काही कालावधीनंतर आता एक आठ दहा वर्षापूर्वी बारा डब्बा झाली, त्याच्यानंतर आता पंधरा डब्यासाठी सगळी प्रस्ताव आणि पुढे पंधरा डब्बा चालू झालेली आहे. पण आतापर्यंत बदलापूर स्थानकामध्ये ही नऊ डब्याची जागा होती. आता आपण जर बघायला गेलं तर त्यावेळची परिस्थिती अतिशय बिकट होती. म्हणजे गाड्या तर एकदम कमी होत्या, पण त्याच वेळेला त्या गाड्यांच्या बरोबर जर बघायला गेलं तर प्रवासी संख्या पण कमी होती आणि त्याच्यामुळे लोकांना दर दोन तासांनी म्हणजे टायमिंगच्या वेळेप्रमाणेच लोक तिथे यायची आणि त्याच्यामुळे तेवढं
हां, त्या त्याच्यानुसारच त्याचं तो आखायचा कार्यक्रम ट्रेनच्या टायमिंगनुसारच.
बरोबर ट्रेनच्या टायमिंगनुसार लोक त्या पद्धतीने प्रवास करायचे. आणि अशा पद्धतीने हे बदलापूरचं हे स्थानक आहे. हे आता बघायला गेलं तर पूर्वीचं आणि आता याच्यामध्ये खूपसा बदल झालेला बघायला मिळतो आपल्याला. आता स्थानकांची उंची वाढलेली आहे, लांबी वाढलेली आहे आणि अशा पद्धतीने म्हणजे त्यावेळेला ते अपुरं स्थानक होतं, छोटं स्थानक होतं, एकच बोळ होती. म्हणजे हेंद्रेपाड्यात जर जायचं असेल तर त्या ऊसवाल्याच्या इथे निघणारी एक छोटीशी बोळ होती. त्या बोळीतूनच आतापर्यंत म्हणजे लास्ट वर्षापर्यंत लोक त्या छोट्याशा बोळमधून आतमधून जायचे. म्हणजे अगदी एकच माणूस जाईल आणि एकच माणूस येईल, तरी पण लोक त्याच ठिकाणून जायचे. आणि कुठल्याही प्रकारची युरिनलची व्यवस्था नसल्या कारणाने रात्रीच्या वेळेला मुंबईवरून दोन दोन तास प्रवास करून येणारे प्रवासी असायचे आणि त्यांना जर बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारची युरिनलची व्यवस्था नसल्या कारणाने मग त्यांना नाईलाजस्तव त्या प्लॅटफॉर्मच्या बाजूलाच कुठेतरी तिकडे उभं राहावं लागायचं. ही तशी बघायला गेली तर त्यावेळची पण अवस्था म्हणजे बिकट होती, पण त्याच्याकडे कोणी तेवढं लक्ष दिलं नाही. ही खरी शोकांतिका म्हणायला लागेल. तर अशा पद्धतीचं हे पूर्वीचं हे स्थानक होतं.